गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. हे बघा, आमच्या इकडे ऊन पडलेलं आहे, चक्क आज ऊन पडलेलं आहे. त्यामुळे सगळे कपडे पुन्हा वाळत टाकलेले आहेत आम्ही. आणि पहा बरं, तुमच्याकडे आहे का ऊन मित्रमैत्रिणींनो? बघा मला इतकं चक्क छान ऊन पडलेलं आहे आज. येलो अलर्ट, ऑरेंज अलर्ट, काय अलर्ट दिलेलं आहे, पण आमच्या इथे पडलेलं आहे चक्क ऊन. इतकं छान वाटलं. भराभरा सगळे ओले कपडे वाळत टाकलेले खालचे लगेच बाहेर आणून टाकलेत. आणि सकाळचे वाजलेले आहेत 8. सगळं साफसफाई झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, झाडू पोछा झालेला आहे आणि सगळी कामं, देवपूजा सगळं आवरले, फक्त आता नाश्ता. चला तर मी स्वयंपाकाला लागतीये. आले पुन्हा मी किचन कट्ट्यासमोर. <laughs> तुम्हाला दाखवलं ऊन आज पडलेलं, आनंद वाटला, म्हणजे छान वाटलं. ऊन खूप दिवसांनी पाहायला मिळालं, सारखं सतत पाऊस पाऊस पाऊस. चला तर मी करते आता स्वयंपाकाला सुरुवात. आणि तुम्हाला प्रश्न विचारायचा राहून गेला आहे, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत आहात ना? तुमच्याकडचा पाऊस भरपूर झालाय का तुमच्याकडे पाऊस? आणि काळजी घ्या सगळेजण पावसाची, पावसामध्ये स्वतःची. हे बघा, आम्ही विरांशकडे आलेली आहे. विरांश बघा कसं खेळतोय. विरांश हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण. कसे आहात, कसे आहात? मस्त ना म्हणो, हो छान छान राहा, काळजी घ्या म्हण. <laughs> आता विरांश जाणार आहे स्कूलला आज. काल विरांशला आम्ही पाठवलं नाही, काल पाऊस होता. आणि आज हां काल पाऊस होता, आज पाठवायचं आहे विरांशला स्कूलला. आणि आज ऊन पडलेलं आहे आणि पाऊस नाही आता. इकडे विरांशच्या टिफिनची तयारी करते रसिका. पनीरचे क्यूब्स केलेत आणि ते थोडं तुपामध्ये फ्राय करून ती टिफिनमध्ये देणार आहे. केक. आणि विरांशचा आता नाश्ता करायची वेळ झालेली आहे. हां हां टाकते थांब. हे बघा, इकडे विरांश करतोय नाश्ता. विरांश बघा इतका गुड बॉय ना, हाताने नाश्ता करतो. बघा बघा बघा, हां शहाणा बाळ आहे ते, गुडी बॉय, गुड बॉय.
मम्माला त्रास देत नाही. त्रास द्यायचा असतो का मम्माला सांग? हां, मम्माला त्रास देतात का?
नाही.
हां नाही, तो शहाणा झाला आहे आता, स्कूलमध्ये जातो ना आता. विरांशचा बड्डे आहे. कधी बड्डे तुझा?
1 जुलैला.
3 जुलै. कधी?
1 जुलैला.
1 जुलै नाही, 3 जुलै. किती?
1 जुलै.
3 जुलै. हां, 3 जुलैला बड्डे. कधी आहे?
जुलै.
हां, 3 जुलैला बड्डे. चला चला चला.
असंच करतो मग तू एक दिवस सुट्टी घेतली ना.
घेतलं की चावी.
अरे बाळा, तिथे स्कूलमध्ये ना टीचर आहे, फेवरेट टीचर आहे. सगळं चपला आणि मारती मी नाही मावशी घालून देत नाही ना मग इथनं.
हे बघा, सकाळचे वाजले 10:30 आणि विरांशला आम्ही स्कूलला सोडून मी आणि रसिका आलो आणि आल्या आल्या रसिकाला लागलेली भूक. का तर रसिका रात्री काही जेवलेली नव्हती व्यवस्थित. काल काय थोडं थोडंसंच खाल्लं असेल, कारण तिला काल बरं नव्हतं, ॲसिडिटी झाली होती. तर मग आता मी लगेच पालक उकडून ठेवला होता. मी लगेच काय केलं माहिती का, त्याच्यामध्ये ना सगळे मटेरियल घातले, म्हणजे ओवा, हळद, तिखट, मीठ, अजून हे लसूण सगळं टाकलेलं पटपट पटपट आणि तिंबून घेतलं. हे बघा, हे ह्या तव्यामध्येच तिंबलं आहे. हे बघा, आणि याच्या हा पालक पराठा तयार केला आहे पटदिशी. ती म्हणली मी करते मम्मी, आल्या आल्या. म्हणले नको जाऊ दे, तू कामाला लाग, मी करते, मला आता काय काम आहे तर. आणि हे बघा चीज, त्याच्यावर मी चीज टाकून तिला देते लगेच खायला. हे पहा, पराठ्यावर टाकलेला आहे मी बटर आणि रसिकाला देते, बंद केलं आहे. डिशमध्ये, एका डिशमध्ये घालून देते आणि त्यासोबत तिला दही देणार आहे. हे बघा, अशा प्रकारे रसिकाला देते नाश्ता. बघा कसं कडक कडक ऊन पडलंय बघा. हे पहा, बरं झालं आज पाऊस नाही आला तर खूपच चांगलं होईल. जरा उन्हाची आवश्यकता आहे आता, कारण का कपडे वाळायचे आहेत, कपडे वाळायचे आहेत अजून काही काही कपडे. आधी 2-3 दिवसापासून, काय किती दिवस झाले, 2-3 दिवस कुठं उन्हाला पाहिलंच नव्हतं. खूप दिवसापासून ऊन, 5-7 दिवस तर सहज झाले असतील, आठवडाभर आठवड्यापासून हे पावसाचे असंच चालू झालं.
चला इकडे मी आम्हाला टाकलेलं आहे चहा. हे पहा, चहा टाकलेला, चहा करते, चहा बनवते आहे मी इकडे, आमच्यासाठी चहा बनवते. नाश्ताच केल्यानंतर चहा नाही बनवला, म्हणलं चला आता चहा बनवून चहा घेऊया. 11:30 वाजले सकाळचे. आता विरांशला थोड्या वेळाने 11:45 वाजता आम्ही लवकर निघू, का तर प्राजक्ताला द्यायचं आहे साबुदाणा भिजवलेला वड्यासाठी. मग प्रतीकला आवडतात साबुदाणा वडे, त्याच्यामुळे मग म्हणलं चला आहे साबुदाणा रसिकाकडे भिजवलेला, वाया जाण्यापेक्षा त्याला दिलेलं बरं, म्हणून तो साबुदाणा द्यायचा आहे. तोपर्यंत मी काय करते, भांडी आवरते. चहा तर होतोच आहे, चहा घेतो. या सगळेजण चहा घ्यायला, चहा प्यायला या सगळेजण. हे बघा, हा साबुदाणा डब्यात भरून ठेवलेला आहे. हा डबा द्यायचा आहे प्राजक्ताला, जेणेकरून ती दुपारी काय 5-6 वाजता, या दिवसात कसं होतं 5-6 वाजता असं वाटतं की खावं, उन्हाळ्यात ना जेवण जात नाही. तर मग या तरुण पिढीला, तरुण काय म्हाताऱ्यांनासुद्धा <laughs> भूक लागते 6 वाजता, जरा असं चहा माव खावंसं वाटतं. तर म्हटलं चला साबुदाणा ते उपयोगी तरी पडेल, म्हणून तिला द्यायचे साबुदाणा तो भिजवलेला. चला असो, चहा उकळला असेल इकडे माझा. चला 11:45 वाजलेले आहेत आता. विरांशला आणायची वेळ झालेली आहे. 12 वाजता विरांशला आणत असतो. तर हा डबा द्यायचा आहे प्राजक्ताला, हा डबा द्यायचा आहे ना साबुदाणा. तर म्हणून आम्ही जरा 5 मिनटं लवकर निघतोय. चला तर विरांश झोपलेला आहे आता आणि आमची पण जेवण आटपलेली आहेत. दुपारचे वाजत आलेले आहेत 2. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.